सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. आजचा दिवस तुमच्यासाठी आश्वासक आणि उत्साहाने भरलेला असेल. आरोग्याची फारशी काळजी करायची गरज नाही, कारण आज तुम्ही चांगल्या ऊर्जेने भरलेला असाल. तुमच्या आजूबाजूचे लोक तुमचं मनोबल वाढवतील आणि त्यामुळे दिवस अजूनच सुंदर वाटेल. ज्यांनी लोनसाठी बरीच धावपळ केली होती त्यांच्यासाठी आज दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि आर्थिक बाबतीत एक नवी दिशा सापडेल. आज तुमचा मूड विशेष प्रसन्न असेल. मित्रमंडळींसोबत एखाद्या धमाल पार्टीचं आयोजन करावं असं तुमचं मन सांगेल. ही ऊर्जा आणि उत्साह साजरे करा. सर्वांना एकत्र आणा आणि आनंद साजरा करा. प्रेमाच्या बाबतीत थोडं भान ठेवा. तुमच्या भावना खोल असल्या तरी त्या सगळ्यांसमोर उघड करू नका. काही गोष्टी खास आणि हृदयात साठवून ठेवणंच कधी कधी जास्त गोड असतं. कामामध्ये आज तुम्ही स्वतःच्या मर्यादा ओलांडण्याचा प्रयत्न कराल. जरी अपेक्षित यश मिळालं नाही तरीही स्वतःवरचा विश्वास डळमळू देऊ नका. प्रयत्नांची साथ ही यशाच्या दिशेने नेते. तुमचं निरीक्षण शक्ती खूप तीव्र आहे, पण त्यामुळे तुम्ही थोडं एकलकोंडे होऊ शकता. संवाद साधा, विश्वास ठेवा, हेच नात्यांचे खरे बळ आहे. आणि हो, मागील काही दिवसांपासून वैवाहिक नात्यात जे ताण जाणवत होते ते आज निवळतील. एकमेकांना समजून घेण्यासाठी आजचा दिवस अतिशय अनुकूल आहे. प्रेमाच्या ओलाव्याने नात्याला नवी उजळण मिळेल. एकंदरीत आजचा दिवस तुमच्या जीवनात आनंद, ऊर्जा आणि नव्या शक्यता घेऊन येणारा आहे. फक्त त्या क्षणांना मोकळेपणाने स्वीकारा. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.